नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. साप्ताहिक हवामान अंदाज पाहूया. साधारणतः 27 ते 31 मार्चपर्यंत हवामान अंदाज पाहूया. दरम्यान वादळात एक कमी दाब क्षेत्र तयार होईल बंगालच्या उपसागरामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले कमी दाब क्षेत्र महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून बेळगाव या साईडला बाहेर पडण्याची शक्यता आहे. साधारण 22-23च्या दरम्यान बेळगावच्या आसपास ते येईल आणि तिथून अरबी समुद्रात ते प्रवेश करेल. बंगालच्या उपसागरातलं जे कमी दाब क्षेत्र आहे अरबी समुद्रात 23-24ला प्रवेश करणार आहे आणि तिथून अरबी समुद्रात गेल्यानंतर त्याची तीव्रता वाढत जाणार आहे. 25-26 तारखेला त्याची तीव्रता वाढणार आहे. 26 तारखे आपण बघतच आहात, 26 तारखेपर्यंत याची तीव्रता कशी झालेली आहे, तीव्र असं वाढत वाढत झालेलं जाताना दिसत आहे. आणि तिथून ते साधारण उत्तर वायव्य ह्या दिशेला त्याची तीव्रता वाढून उत्तर वायव्याला सरकताना दिसत आहे. म्हणजे गुजरातच्या किनारपट्टी व आपल्या महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातच्या किनारपट्टीला लागून पुढे वायव्य दिशेला सरकताना दिसत आहे. त्याची तीव्रता आता वाढलेली आहे. साधारण 25 तारखेच्या आसपास 25-26ला त्याची तीव्रता वाढलेली आहे. तिथून त्याचं तीव्र स्वरूप आता सध्याला धारण केलेलं दिसतं तुम्हाला. तिथून ते पुढे गुजरातच्या साईडला सरकताना दिसत आहे, सरकलेला आहे वायव्य दिशेला, म्हणजे उत्तर वायव्य दिशेकडे तो सरकताना असं दिसतं. परत त्याची असे तिथं थांबलेलं आहे, म्हणजे एखादा दिवस थांबलेला आहे तिथं 26-27पर्यंत तिथं ते त्याच्या वादळाचा मुक्काम तिथं झालेला दिसून येतोय. तिथून तीव्र असं चक्राकार स्थिती तयार झालेलं आहे. भयान असं तीव्रता वाढलेली दिसून यायला लागल्या. अशी तीव्रता म्हणजे अतिशय भयान वेगात वादळ तयार झालेलं आहे ते, आणि ते वादळ अतिशय तीव्र वेगात परत एकदा मुंबई व गुजरातच्या किनारपट्टीच्या दिशेने परत महाराष्ट्राच्या दिशेने येताना दिसतंय. चाललेलं कराचीपर्यंत तिकडे सरकलेलं ते वादळ त्या साईडला परत एकदा खाली दक्षिणेकडे येऊन आग्नेय दिशेकडे थोडंसं सरकेल आणि मुंबई महाराष्ट्रात संपूर्ण किनारपट्टी मुंबईने अहमदाबाद म्हणजे गुजरातच्या साईडून तसंच ते पुढे अतिशय तीव्र असे तयार झालेलं ते वादळ मुंबईच्या आसपास महाराष्ट्राच्या किनारपट्टीला धडक देऊन गुजरातच्या आणि मुंबईच्या मध्ये नाशिकच्या दिशेने थोडं थोडं सरकताना दिसत आहे. त्यावेळी वाऱ्याचा वेग जो आहे ताशी 110 किलोमीटर प्रति तास असणार आहे आणि जिथे जवळ आहे तिथं 120-130 किलोमीटर प्रति तास वारा असणार आहे. उर्वरित भागात 100, 90, 100 ताशी किलोमीटर वाऱ्याचा वेग असणार आहे. भयान असं वाऱ्याची तीव्रता झालेली आहे. मुंबई आणि अहमदाबाद ह्या किनारपट्टीला येऊन तिथं धडकताला दिसते, म्हणजे दाखवत आहे. आणि तिथून आत प्रवेश केलेला आहे महाराष्ट्राच्या उत्तर भागातून, जालना, नाशिक या भागातून प्रवेश आत महाराष्ट्रात केलेला आहे. त्यावेळी इकडे दक्षिण साईडला कर्नाटक आणि महाराष्ट्र ह्या भागातून प्रचंड असा वारा ताशी 90-100 किलोमीटर वारा वाहणार आहे आणि त्यावेळी भयान असा पाऊस घेऊन येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यामुळे प्रभावित राहणार आहे. सध्याला बघत जा तुम्ही, संपूर्ण महाराष्ट्र प्रभावित राहणार आहे. भयान असा वारा संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक, वाऱ्याचा वेग 90-100 ताशी किलोमीटर असल्यामुळे वाऱ्यामुळे नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. साधारणतः पावसाची परिस्थिती पाहता पाऊस साधारण ज्यावेळी कमी दाब क्षेत्र तयार होईल 19-20 दरम्यान, त्यावेळी गडगडाटी जे चालू आहे वातावरण, त्या वातावरण तसंच म्हणजे तीव्रता त्याची हळूहळू वाढत जाणार आहे. आणि नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, अकोला, सोलापूर, सांगली, विजापूर, गोकाक व संपूर्ण कर्नाटक भागामध्ये पावसाची तीव्रता थोडी थोडी वाढत जाणार आहे. आणि साधारण जसं जसं वादळ जवळ जवळ येईल, म्हणजे कमी दाब क्षेत्र जसं जसं वाढेल किंवा वादळी स्वरूप जसं तसं तयार होईल तसा तसा पावसाचं प्रमाणसुद्धा वाढणार आहे. साधारण पश्चिम किनारपट्टी आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, राजापूर, इकडे सोलापूर, अकोल्यालासुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. आणि इकडे विदर्भ पट्ट्यातसुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता होणार आहे, चालू होणार आहे. ज्यावेळी <clears throat> परत एकदा किनारपट्टीला येऊन जे वादळ धडकेल, परत म्हणजे अरबी समुद्रात पुढे गेल्यानंतर परत एकदा फिरून येताना ज्यावेळी वादळ किनारपट्टीला धडकेल त्यावेळी चंद्रपूर म्हणजे संपूर्ण गडचिरोली, विदर्भ पट्टा आणि मराठवाडा, मध्य महाराष्ट्र ह्या भागातून प्रचंड असं जोर वाहण्याची शक्यता आहे. पाऊस जोर मुसळधार पडण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग पट्टा आणि गोव्यापर्यंत अतिशय मुसळधार पाऊस पडणार आहे आणि पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यतासुद्धा होणार आहे. वडे नाले पूर्ण असे भरून जाण्याची शक्यता वाटत आहे. तोच पाऊस कोकणपट्टी, किनारपट्टी, अरबी समुद्र किनारपट्टी तर आहेच आहे, पण इकडे सोलापूर, मराठवाडा भाग आणि विदर्भमध्ये बीड, नाशिक, लोणा, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातसुद्धा गडगडाटी तीव्र पाऊस होण्याची शक्यता आहे. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्व व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत. असे उत्तर महाराष्ट्रात थोडीशी जर पावसाची तीव्रता कमी असली तर संपूर्ण मध्य व दक्षिण महाराष्ट्रामध्ये पावसाची तीव्रता जास्त आहे. व्हिडिओ जरी मोठा असला तर समजून घेण्यासारखा आहे. व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त वादळ येणार आहे हे आपण लक्षात घेऊन आपला म्हणजे जो दिनक्रिया कर्म आहे तो सावधपणे करावा असं एवढं सांगायचं आहे. वादळाची तीव्रता जास्त आहे, पाऊस जोरात होणार आहे. धन्यवाद.